श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे। माणूसकीची भीक नको। लढेंगे, जीतेंगे। कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना।
प्रशासनाचे आपण बघतोय की सलग 2 दिवस आंदोलन करतोय, परंतु प्रशासनाची उदासीनता आहे की एकतर प्रशासनाने जागृतपणे लक्ष देऊन गतीने हे काम करणं गरजेचं आहे की सर्वसामान्य माणसापर्यंत शासकीय योजना पोहोचवणे, प्रामुख्याने पाण्यासारखी जी प्रमुख योजना आहे ही गेली 2 वर्षे लटकत पडलेली, आतापर्यंत ती काही प्रशासनाने तिचं कामसुद्धा सुरू केलेलं नाही. काही भागामध्ये अजूनसुद्धा पाणी पोहोचलं नाही. मी जसं सांगितलं त्याप्रमाणे 4 ते 5 किलोमीटर प्रवास करून पाणी डोक्यावर भरून ते आणावं लागतं, मात्र तरीसुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही दरवर्षी संघटनेच्या माध्यमातून हा प्रश्न सरकारकडे आणत असतो, मात्र अजूनसुद्धा याच्यावर कायमस्वरूपी जी काही योजना व्हायला पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे, तो काही निघालेला दिसत नाही. आम्ही 2 दिवसामध्ये सरकारकडे, या प्रशासनाकडे मागणी करतोय आणि मागणी करत असताना काल आणि आज असं 2 दिवस या उपविभागाचे उपअभियंता पवार साहेब उपस्थित होते, आज BDO साहेब उपस्थित आहेत. आम्ही शिष्टमंडळाने चर्चा करून यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरलेला आहे. प्रत्यक्ष जागेवर तात्पुरत्या स्वरूपात का नाही, जे पाणी पोचायला पाहिजे होतं ते सुद्धा हे यांना पोहोचवणे शक्य नाही. टँकरच्या माध्यमातून दरवर्षी पाणी पोहोचवलं जाते, मात्र ते सुद्धा 100% पोहोचत नाही. 100%मधलं 25%च पाणी पोहोचत असते. यामुळे या आदिवासी बांधवावर होणारा अन्याय हा कधी संपेल, हा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे.
या 2 दिवसामध्ये काय निर्णय लागलेला आहे? काय?
अजूनसुद्धा कोणताही निर्णय लागलेला नाही. आम्ही प्रशासनाकडे मागणी करतोय, परंतु प्रशासनाकडे याच्यावर उपाययोजना नाही आहे. यामुळे हा प्रश्न सुटेल की नाही अशी शंका आता निर्माण झालेली आहे.